माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन संवर्धन काम सुरू असताना पूर्वीच्या काळी बसलेली मेघडांबरी खराब झाली होती. त्यामुळे मंदिर समितीने नवीन मेघडांबरी बसवण्याचा निर्णय घेतला होता. विठ्ठल मंदिर संवर्धनाच्या कामात विठ्ठल गाभाऱ्यातील जुनी खराब झालेली मेघडांबरी बदलून 190 किलो चांदी वापरून तयार केलेल्या नव्या मेघडांबरीत विठ्ठल रुक्मिणी पुढील शेकडो वर्षांसाठी विसावले. या चांदीच्या मेघडांबरीला अतिशय बारीक पुरातन पद्धतीने नक्षीकाम केले असून समोरच्या बाजूला या नक्षीकामावर सोन्याचा मुलामा दिल्याने विठ्ठल रुक्मिणी गाभाऱ्यामध्ये शोभा आली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन संवर्धन काम सुरू असताना पूर्वीच्या काळी बसवलेली मेघडांबरी खराब झाली होती. त्यामुळे मंदिर समितीने नवीन मेघडांबरी बसवण्याचा निर्णय घेतला होता. विष्णुदास कबीर महाराज यांनी यासाठी सागवानी लाकूड उपलब्ध करून मेघडांबरी बनवून दिली. मराठवाड्यातील मोगरे या भक्ताने मेघडांबरीसाठी जवळपास 2 कोटी रुपयांची चांदी अर्पण केल्यावर या लाकडी मेघडांबरीवर 20 गेज जाडीच्या चांदीचा पत्रा बसवण्यात आला होता. यासाठी पुण्यात 1.5 महिना सुटे भाग बनवून मंदिरात आणून ते बसवण्यात आले आहे. आज पहाटे ही मेघडांबरी विविध पूजा करून समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औशेकर, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांच्या उपस्थितीमध्ये बसवली. यामुळे देवाच्या गाभाऱ्यास आता पूर्वीप्रमाणे शोभा प्राप्त झाली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.